जय जिजाऊ, जय शिवराय. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या धुई-धुक्यांपासून आपल्या पिकांचं संरक्षण कसं करू शकतो यावरती एका जुगाडाविषयी जाणून घेणार आहोत. तर चला आपले परत एकदा आपले Indian funny farmer या शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला योग्य वेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस वातावरणात बदल होतो त्यावेळेस आपल्या पिकावरती धुईचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो आणि त्या धुईपासून आपल्या पिकाला वाचवण्यासाठी अनेक प्रकारचे जुगाड करावे लागतात. म्हणतात ना की गरज ही शोधाची जननी असते, तसंच ज्यावेळेस आपल्याला गरज पडते त्यावेळेस नवनवीन शोध शेतकरी लावत चालतो, पण त्या नवीन शोधाची इतर शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचत नाहीत. त्यामुळं आपण हा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न छोटासा प्रयत्न करीत आहेत की याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी. तर मित्रांनो, आज घडीला तूर अनेक काही ठिकाणी फुलोरा अवस्थेत आहेत आणि आपला हरभरा असेल, काही कांदा रोप असतील किंवा अंगूर, काही दुसरे काही फळपिकं असतील की ज्यांच्यावर धुईचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो. तर आपल्याला या पिकावरती धुईचा कमीत कमी परिणाम व्हावा यासाठी आपल्याला काही फवारण्या करणं जरुरीचं असतात. त्याचबरोबर फवारणी केल्यानंतर सुद्धा धुई खूप मोठ्या प्रमाणात आली तर आपल्या पिकावर फुलगळ किंवा फुल करपणे किंवा बारीक बारीक शेंगा करपणे असे काही प्रकार दिसायला लागतात. त्यामुळे आपण रोज काही याच्यावरती फवारणी करू शकत नाहीत. तर एका मित्राचा आपल्याला प्रश्न आला होता की त्यांचं म्हणणं होतं की आपण जर तुरी तुरीवरती सकाळी गरम पाणी म्हणजे जे ताजं पाणी असतं विहिरीचं किंवा बोरवेलचं त्याची फवारणी केली तर चालणार नाहीत का? तर मित्रांनो चालतं, पण त्यांना काय होतं की आता तुम्ही पाहू शकता माझ्या जवळपास अडीच एकरचा तुरीचा प्लॉट आहे आणि याच्यावरती फवारणी करण्यासाठी आपल्याला कमी जास्त किती हलके मारले तरी आपल्याला दहा ते पंधरा पंप लागतीलच आणि दहा ते पंधरा पंप मारण्यासाठी आपल्याला कमी जास्त पाच ते सहा तासाचा वेळ लागतो. तर हा वेळ ज्यावेळेस आपण पंप मारण्यास सुरुवात करू तर दहा पाच ते सात तास चालले जातील, त्यावेळेस धुईचं प्रमाण कमी होईल किंवा धुई राहणारच नाही आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची मेहनत खूप जास्त होईल आणि शेतकरी थकून जाईल. त्यामुळे आपण असं न करता आप मी जे सांगितलेलं जुगाड आहेत त्याचा वापर आपण कोणत्याही पिकामध्ये ज्या पिकावरती धुईचा परिणाम होऊ शकतो अशा पिकामध्ये करू शकता आणि त्यामध्ये आपल्याला मेहनत ही खूप कमी लागते आणि खर्चही आपल्याला खूप नगण्य स्वरूपात लागतो, कारण की ते एक पूर्णपणे घरी बनवलेलं एक देशी जुगाड आहे. जशी फॉग मशीन असते त्या फॉग मशीन पेक्षाही जास्त पट हे धुपण मारतं. आपण अनेक ठिकाणी फॉग मशीन पाहिली असेल तसंच. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करू त्या जुगाडाची, की ते जुगाड कोणता आहे तर मी आपल्याला एकदा दाखवतो मित्रांनो. हे पाहू शकता, हा आहे लोखंडी पत्र्याचा डबा पंधरा लिटर गोड तेलाचा. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण त्याच्यावरती नंतर सेपरेट व्हिडिओ बनवू. तर हा आहे डबा, आपण इथे पाहू शकता, याला आपण वरती तार बांधलेत आणि हे पहा या साईडनं आपण हे पूर्णपणे कापलेलं आहेत आणि याला आपण असे बारीक बारीक छिद्र याला पाडलेले आहेत. चा-, या चारी पण साईडने याला असे छिद्र पाडलेले आहेत आणि खालून पण याला असे भोसके आहेत. हे पहा आपण पाहू शकता, ध्यान देऊन पहा. तर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं, योग्य सामग्री टाकायची जेणेकरून खूप मोठ्या प्रमाणामध्ये धुपन होईल. चला मी तुम्हाला एकदा ते पण दाखवतो, याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं, याला कसं पेटवायचं कसं नाही. व्हिडिओ सविस्तर पहा, कुठे व्हिडिओला कट करू नका, जेणेकरून आपण महत्वाची माहिती स्किप करसाल.
आपल्याला याच्यामध्ये सुरुवातीला वाळेल गवत घ्यायचे आहे. बा वाळेल गवत टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये. आता आपल्याला अशा गवऱ्या गवऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या रानामध्ये वाटाणा कुठं बी पडलेले असतात, ह्या गवऱ्या आपण या-, याच्यामध्ये टाकायच्यात. तर आपल्याला याच्यामध्ये जास्त गवऱ्या नाही लागत, फक्त सहा सात गवऱ्या टाकल्या तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला आता याच्यामध्ये वरून काड्या ते टाकायच्या. ते पहा अशा बारीक ढिलप्या ते जर असल्या आपल्या साईडला कुठं, आता प्रत्येक शेतकऱ्याच तिथं काड्या ते असतात, त्यामुळे बारीक काड्या पण घेऊ शकता आपण, जेणेकरून आपल्याला त्याचा आधी जाळ करायचा. हे बघा आपण याच्यामध्ये आता खाली हे गवत, त्याच्यानंतर थोड्याफार गवऱ्या आणि हे याच्यामध्ये ढिलप्या टाकून घेतल्यात.
तर आपण मित्रांनो पाहिलं की आपण आपल्या त्या डब्यामध्ये काय काय टाकलं, मी तुम्हाला एकदा परत एकदा दाखवतो. तर हे जे छिद्र आपण याला पाडलेले आहेत तरी आपण असेच पाडलेले नाहीत, याचं महत्व आहे जे आपला डबा जर असं असं असेल, छिद्र पाडलेलं नसेल, त्यावेळेस आपण याच्यामध्ये कचरा काडी कचरा टाकला आणि पेटलं तर ते परत येऊन जातं. म्हणजे याच्यामध्ये एक व्हॅक्युम क्रिएट झाल्यासारखं होतं आणि याला ऑक्सिजन भेटत नाही, त्यामुळे हे विझून जातं. आणि ज्यावेळेस आपण असे चौ बाजूने छिद्र पाडतो त्यावेळेस इकडून हवा मोकळी याच्यामध्ये शिरते आणि या साईडला निघते आणि खालून पण शिरते, त्याच्यामुळे याच्यातला जे आपण इस्तू असेल हे इजत नाहीत आणि चांगल्यापैकी याच्यामध्ये धुपन तयार होतं. तर मी तुम्हाला धुवा पण करून दाखवणार आहोत. आपल्या या चॅनलवरती आपण थेरी नाही तर जास्तीत जास्त प्रॅक्टिकलच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या याच्यामध्ये सुरुवातीला आपण याच्यामध्ये इथपर्यंत वाळील गवत टाकलेत, त्यानंतर आपण थोड्याफार गावऱ्या टाकल्यात आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये असे मोठले लाकडं किंवा ढिलप्या ह्या वरच्या थरामध्ये टाकल्यात. आपण आता याला पेटणार आहोत आणि कसा कारखान्यासारखा धुवा निघतो हे मी तुम्हाला एकदा दाखवणार आहे.
हे बघ शेतकरी मित्रांनो, आपण याला एकदम व्यवस्थित पेटून घेतलेत आणि आपण जे याला तार लावलात हा, तर या ताराचा मेन उद्देश म्हणजे हाच आहे की ज्यावेळेस आपण याच्यामध्ये काड्या कचरा वगैरे पेटू त्यावेळेस हे डबा खूप गरम झालेला असतो आणि आपल्याला याला धरण्यासाठी हा तार बांधणं जरुरीचं आहे. तर आपल्याला हा जाळ जे आहेत पूर्णपणे निवडून द्यायचा आहे आणि हा जाळ विझल्यानंतर आपण इथे पाहू शकता, आपण या लिंबाचा पाला आणलात, आपण लिंबाचा पाला नसेल तर आपण कोणत्याही प्रकारची हिरवी वनस्पती यावर टाकू शकता. तर ते आपल्याला केव्हा टाकायचे, यामधील जाळ पूर्णपणे जाळ विझल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचे. याच्यामध्ये थोडाफार आहार म्हणजे विस्तव राहील त्यावेळेस आपण याच्यावरती ही हिरवी वनस्पती टाकू शकतो. हा प्रयोग जे आहेत मित्रांनो आपल्याला रोज दोन वेळा करण्यात, रोज म्हणजे ज्यावेळेस धुई येईल त्यावेळेस, म्हणजे सकाळी आपल्याला हा प्रयोग सहा ते साडेसहाच्या दरम्यान करण्यात, त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस जर धुई असेल तर आपण पाचच्या नंतर हा प्रयोग करू शकता.
शेतकरी बंधूंनो, आपण याच्यामध्ये आता हिरवा पाला टाकलाय, आपण इथे पाहू शकता आता सध्या याचा धुवा चालू झाला आहे. हे पहा, असं करता करता याचा खूप जास्त प्रमाणामध्ये धुवा निघतो. याला फक्त आपल्याला हातात घेऊन थोडंफार असा हलावं लागतं. हे पहा, आणि असं नाही की हे फक्त आपण तुरीतच प्रयोग करू शकतो, तर तुम्हाला माहीतच असेल की ज्या ज्या आपल्या पिकावरती धुईचा परिणाम होतो तर त्या पिकामध्ये आपण याचा प्रयोग करू शकता. तर प्रत्येक येणाऱ्या धुईचा आपल्या पिकावरती परिणाम होतो असंच नाही, तर ज्यावेळेस कोरडी धुई पडते म्हणजे ज्याच्यामध्ये वदाड दव ज्याच्यामध्ये झाडावरती पाणी साचतं अशी धुई म्हणजे ओली धुई आपण त्याला म्हणू शकतो, त्या धुईचा कमीत कमी परिणाम आपल्या पिकावरती होतो. पण ज्यावेळेस कोरडी धुई जास्तीत जास्त प्रमाणात पडते तर त्या धुईचा आपल्या पिकावरती खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो आणि त्या धुईपासूनच आपल्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला असे जुगाड करणं जरुरीचं आहे. तर आपल्याला ह्या जुगाडाचा वापर करताना तर आपल्याला आपलं फक्त असंच याला पेटून एकाच ठिकाणी ठेवून द्यायचं नाही, तर ज्यावेळेस हवा आपली पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असेल त्यावेळेस आपल्याला आपल्या शेत शेताच्या पूर्व पूर्व साईडला हे घेऊन चालण्यात, तर त्यावेळेस आपली हवा पूर्ण म्हणजे आपले धुवा जे ते पूर्णपणे आपल्या पिकावरती जाईल, या हिशोबाने आपल्याला याचा वापर करणं जरुरीचं आहे. तर आपण हे आपल्या शेताच्या एकदा एका साईडला, त्यानंतर मध मधोमध, त्यानंतर त्या साईडला असं आपण तीन चक्रा मारल्या तर त्यावेळेस आपल्या शेतामधून पूर्णपणे धुई बाजूला जाईल आणि आपण आपल्या पिकाचं धुईपासून चांगल्यापैकी संरक्षण करू शकतो. तर मित्रांनो, याचा धुवा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं याच्यामध्ये आपण सल्फर टाकू शकता, ते ऑप्शनल आहेत. आपल्याला टाकायचं असेल तर टाका, आपल्याकडे नसेल तर नका टाकू. त्याचा फक्त फायदा हेच होत होतो की आपण ज्यावेळेस याच्यामध्ये सल्फर टाकतो त्यावेळेस त्याचा धुवाही खूप जास्त प्रमाणात निघतो आणि त्या धुव्यापासून याच्यावर जे किडे असतील तर त्या किडी गुदमरून जातात, त्यामुळे आपण किडीवर पण चांगल्यापैकी नियंत्रण सल्फर टाकल्यानंतर मिळू शकतो. हा त्यामागील हेतू होता. तर आपण इथे पाहू शकता, मी याला एकदा हलवून घेतो. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे आपला आता बॉयलर चालू झाला, मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे पहा, खूप जास्त प्रमाणात धुवा याच्यातून निघत आहेत. तर या मी एकदा तुम्हाला याच्यामध्ये घेऊन फिरून दाखवतो याला एकदा.
हे बा, हे आपल्याला हे असं घेऊन फिरायचं. हे बा, दिसत असेल. हे बा, मी एकदा याला हलवतो मित्रांनो. हे बा, याला आपल्याला एकदा असं हलवायचं जेणेकरून आतमधला ज्यूस तो पूर्णपणे डबल सक्रिय होतो आणि जे पाला आहे ते जळायला लागतो. त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये याच्यातून धुपण निघण्यास सुरुवात होते. हे पहा, आणि असं केल्यानंतर हे जवळपास दोन तास तरी मोकळे दोन तास तरी असं सारखा असंच धुवा निघतो मित्रांनो याच्यातून. हे काय लवकर विझत नाही. आणि आपण ज्यावेळेस आपल्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे अं, चारी कोपऱ्याला चार आपण काडी कचऱ्याचे गंज करतो आणि गंज केल्यानंतर तिथं ते पेटून देतो. तर पेटून दिल्यानंतर जे एखाद्या वेळेस जर असं वारं सुटलं तर पूर्णपणे आपल्या क्षेत्राच्या म्हणजे शेताच्या कडेकडेने तो धुवा जाण्यास सुरुवात होते, म्हणजे आपल्या पिकामध्ये तो धुवा जात नाही. आणि असं केलं तर वारं कोणत्याही साईडनं सुटलं तर आपण हे आपल्या पिकाच्या अवतीभोवती घेऊन फिरू शकतो, जेणेकरून धुळीचा कमीत कमी परिणाम होत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ खूप जास्त लांब होत आहे, त्यामुळे आपण व्हिडिओला येथेच थांबू. व्हिडिओतील माहिती जर आपल्याला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तरी शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेवटी एक गोष्ट सांगून जातो शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला हे जुगाड करण्यासाठी आपण पाहिलं असेल तर याला खूप कमीत कमी खर्च लागतो. आपल्याला फक्त हा डबाच भंगारमधून किंवा आपण घरी तेलाचे आधीच डबे वापरत असाल तर आपल्या घरी हा डबा उपलब्ध होऊ शकतो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेच शेतीविषयक नवीन नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.